कुरुंदवाड येथील महाराणा प्रतापसिंह उद्यानासमोरील एका घरात दिवसाढवळ्या घुसून तीन अज्ञात चोरट्यांनी एका महिलेचे तोंड दाबत सुमारे 1,11,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची धक्कादायक घटना आज 24 मे रोजी घडली. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मुक्ताई कॉम्प्लेक्समध्ये श्रीमती सुनीता कापसे या एकट्याच होत्या. यावेळी तुमच्या मुलाचे मित्र आहे असे सांगत चोरट्यांनी घरात प्रवेश केला आणि आतून दरवाजा बंद करत श्रीमती कापसे यांचे तोंड दाबून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. यावेळी कापसे यांच्या गळ्यातील सोन्याची चेन, तिजोरीतील रक्कम आणि 2 मोबाईल असा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. याबाबतची फिर्याद कुरुंदवाड पोलिसात देण्यात आली असून त्यानुसार कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी तपास पथकासह घटनास्थळी धाव घेतली. यावेळी त्यांनी CCTVची तपासणी केली असता त्यामध्ये 3 चोरटे आढळून आले आहेत. ते दुचाकीवरून पसार झाल्याचे स्पष्ट झाले असून पोलिसांनी आता तपास चक्रे गतिमान केले आहेत. त्यामुळे चोरटे लवकरच जेरबंद होतील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.